खंडोबा तालीम मंडळानं संयमी खेळी करत आक्रमक जुना बुधवार संघावर चार शून्य गोल फरकानं विजय मिळवत चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेवर नाव कोरलंय. त्यानंतर विजेत्या खंडोबा संघाला दोन लाख एकतीस हजार रुपये तर उपविजेत्या बुधवार पेठ संघाला एक लाख एकतीस हजार आणि चंद्रकांत चषक देऊन गौरवण्यात आलंय. उपांत्य फेरीत पराभूत झालेल्या बालगोपाल आणि वेताळ तालीम संघांना प्रत्येकी एकतीस हजार रुपये आणि सन्मानचिन्ह देण्यात आलंय. याशिवाय पंच्याहत्तर हजार रुपयांची रोख बक्षिसं देऊन उत्कृष्ट खेळाडूंचा सन्मान करण्यात आला. श्री बालगोपाल तालीम मंडळ आयोजित आणि जाधव इंडस्ट्रीज पुरस्कृत चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेचं शाहू स्टेडियमवर आयोजन केलं होतं. या स्पर्धेतील अंतिम सामना आज बलाढ्य खंडोबा तालीम मंडळ आणि जुना बुधवार पेठ संघात झाला. सामन्याचं उद्घाटन पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार अशोक माने, माजी आमदार जयश्री जाधव, उद्योजक सत्यजित जाधव यांच्या हस्ते झालं. सामन्याच्या सुरुवातीपासूनच दोन्ही संघातील खेळाडूंनी विविध चाली रचत चढाया केल्या. सामन्याच्या एकोणीसाव्या मिनिटाला खंडोबाच्या संकेत मेढेनं गोल नोंदवत संघाला आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी बुधवार पेठकडून अभिजित साळोखे, रविराज भोसले, सनवीर सिंग, टी एम विष्णू यांच्या चढाया झाल्या, त्या फोल ठरल्या. दरम्यान सामन्याच्या सेहेचाळीसाव्या मिनिटाला खंडोबाच्या अमीर काझीरनं गोल नोंदवत संघाला दोन शून्य अशा आघाडीवर आणलं. उत्तरार्धात बुधवार पेठकडून समीर भोरे, रोहित मंडलिक, संकेत जाधव यांचे प्रयत्न वाया गेले. सामन्याच्या ब्याऐंशीव्या मिनिटाला रोहित जाधवनं तर चौऱ्याऐंशीव्या मिनिटाला अमीन काझीरनं गोल नोंदवत संघाला चार शून्य अशा भक्कम स्थितीत आणून ठेवलं. दरम्यान खंडोबाचा ओंकार लायकर आणि बुधवार पेठचा सनवीर सिंग यांच्यात चेंडूवर पकड मिळवण्यातून हाणामारी झाली. त्यामुळे दोन्ही संघातील काही खेळाडू एकमेकांच्या अंगावर धावून गेले. पंचांनी त्या दोघांनाही रेड कार्ड दाखवून पॅव्हेलियनमध्ये पाठवलं. अखेर खंडोबानं या सामन्यात विजय मिळवला. स्पर्धेतील उपांत्य फेरीत पराभूत झालेल्या वेताळमाळ तालीम आणि बालगोपाल तालीम संघाला प्रत्येकी एकतीस हजार रुपये आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलंय. उपविजेत्या जुना बुधवार पेठ संघाला एक लाख एकतीस हजार तर विजेत्या खंडोबा तालमीला दोन लाख एकतीस हजार आणि चंद्रकांत चषक देऊन आमदार राजेश क्षीरसागर, आमदार चंद्रदीप नरके, माजी आमदार जयश्री जाधव, उद्योजक सत्यजित जाधव, माजी नगरसेवक संभाजी जाधव, संजय कदम यांच्या हस्ते गौरवण्यात आलंय. या संपूर्ण स्पर्धेचं बहारदार निवेदन करणाऱ्या विजय साळोखे यांना सव्वीस हजार रुपये देऊन विशेष सत्कार करण्यात आला. स्पर्धेतील मालिका वीर म्हणून अमीन काझीरला एकतीस हजार रुपये, उत्कृष्ट फॉरवर्ड संकेत मेढे, उत्कृष्ट हाफ हर्ष जरग, उत्कृष्ट डिफेन्स रोमेन सिंग, उत्कृष्ट गोलकीपर देवजीत घोषाल यांना प्रत्येकी अकरा हजार रुपये देऊन गौरवण्यात आलंय. निवास शिंदे, राजू कुरणे, आप्पा साळोखे, मानसिंग खोराटे, राजन सातपुते, युवराज कुरणे यांनी या स्पर्धेचं नियोजन केलंय.